नमस्कार, Apla Vishay 24 या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मागेल त्या शेतकऱ्यांना मिळणारी सोलर पंप योजना. तर या योजनेसंदर्भात शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे आणि या योजनेबद्दल संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याचबरोबर अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे, या योजनेसंदर्भात A to Z संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू करण्यात आली आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप. या योजनेचे मुख्य उद्देश म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा 12 तास मोफत वीज उपलब्ध करून देणे हा आहे. या लेखात आपण या योजनेची सविस्तर माहिती आणि तिचे फायदे, अंमलबजावणीची प्रक्रिया सविस्तरपणे समजून घेणार आहोत. योजनेची पार्श्वभूमी. महाराष्ट्र राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबविल्या आहे. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे बळीराजा मोफत वीज सवलत योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विजेची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी कृषी फिल्टरचे सोलरायझेशन केले जात आहे. राज्य सरकारचे उद्दिष्ट आहे की सोलर पॅनलच्या माध्यमातून 16,000 मेगावॅट ऊर्जेची निर्मिती करणे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना. या उद्दिष्टाच्या पूर्ततेसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे अधिक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी विजेची जोडणी मागणी केली आहे त्यांना सोलर पंप दिले जात आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना 2024च्या अर्थसंकल्पात मागेल त्याला सौर कृषी पंप या नवीन योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे राज्यातील सुमारे 8 लाखहून अधिक शेतकऱ्यांना सोलर पंप देण्याची महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. योजनेची गरज. वीज पुरवठ्यातील समस्या. ग्रामीण भागात अनियमित वीज पुरवठा ही एक मोठी समस्या आहे. याचा थेट परिणाम शेतीवर होतो. वाढती वीज बिल. पारंपरिक वीज वापरामुळे शेतकऱ्यांना मोठे आर्थिक बोजा सहन करावा लागतो. पर्यावरणाचे संरक्षण. नैसर्गिक संसाधनाचा वापर कमी करून पर्यावरणाचे संरक्षण करण्याचे गरजेचे आहे. योजनेची उद्दिष्टे. शेतकऱ्यांना दिवसा 12 तास सातत्यपूर्ण वीज पुरवठा करणे, शेतकऱ्यांचा वीज खर्च कमी करणे, नवीनीकरण ऊर्जेचा वापर वाढवून पर्यावरणाचे संरक्षण करणे, शेतीची उत्पादकता वाढविणे, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणे. योजनेची अंमलबजावणी. पूर्वी ही योजना महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण म्हणजेच मेडा मार्फत राबविली जात होती. आता ही महावितरणाकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. महावितरण आता या योजनेच्या अंमलबजावणीची जबाबदारी सांभाळत आहे. लाभार्थ्याची निवड. प्राधान्यक्रम. ज्या शेतकऱ्यांनी वीज जोडणीसाठी अर्ज केला आहे परंतु अद्याप जोडणी मिळालेली नाही, पेंडिंग कनेक्शन, अशा शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाते. जमिनीची मालकी. अर्जदार शेतकऱ्यांच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे. कृषी पंप आवश्यकता. शेतीसाठी पाणी उपसा करण्याची गरज असलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य. योजनेची अर्ज करण्याची प्रक्रिया. ऑनलाईन पोर्टल. शेतकऱ्यांना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरावा लागतो. आवश्यक कागदपत्रे म्हणजे जमिनीचा सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक इत्यादी कागदपत्रे सादर करावी लागतात. तांत्रिक तपासणी. महावितरणाचे अधिकारी शेतीची पाहणी करून तांत्रिक व्यवहार्यता तपासतात. मंजुरी व अंमलबजावणी. अर्ज मंजूर झाल्यानंतर सौर पंप बसविण्याची प्रक्रिया सुरू होते. योजनेचे फायदे. वीज बिलात बचत. सौर ऊर्जेच्या वापरामुळे शेतकऱ्याची वीज बिल कमी होते. पाण्याची उपलब्धता. दिवसा 12 तास वीज उपलब्ध असल्याने शेतीसाठी पाणी पुरवठा सुरळीत होतो. पर्यावरणाचे संरक्षण. नवीनीकरण ऊर्जेच्या वापरामुळे कार्बन उत्सर्जन कमी होते. उत्पादकता वाढ. नियमित सिंचनामुळे पिकांची उत्पादकता वाढते. आर्थिक सक्षमीकरण.
वीज बिलात बचत आणि उत्पादकता वाढीमुळे शेतकऱ्याचे उत्पन्न वाढते. मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरू शकते. ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा आणण्याबरोबरच राज्याच्या कृषी क्षेत्राच्या विकासाला चालना देईल. सौर ऊर्जेच्या वापरामुळे पर्यावरण संरक्षणालाही मदत होईल. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार, शेतकरी आणि सौर ऊर्जा क्षेत्रातील तज्ज्ञांमध्ये समन्वय असणे आवश्यक आहे. योग्य नियोजन, कार्यान्वयन आणि देखरेखसह ही योजना महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्रात क्रांतिकारक बदल घडवून आणू शकते. शेवटी मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना केवळ शेतकऱ्यांना वीज पुरवठा करण्यापुरतीच मर्यादित नाही, तर ती एक टिकाऊ आणि पर्यावरणपूरक कृषी व्यवस्था निर्माण करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र एक हरित क्रांती घडवून आणण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. धन्यवाद.